अकरा जुलै रोजी बीडमध्ये मराठा आरक्षणासंदर्भातील जनजागृती आणि शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या अनुषंगाने पूर्वनियोजन बैठक आज बीडमध्ये पार पडली. हजारोच्या संख्येनं मराठा बांधव या बैठकीसाठी उपस्थित होते. आपल्यासोबत काही समन्वयक आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे आणि किती लोक सहभागी होतील या रॅलीमध्ये?
अ, दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी शांतता रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. त्या नियोजनासंदर्भामध्ये बीड जिल्ह्यातील तमाम समाज बांधवांची बैठक आज रोजी सूर्या लॉन्स येथे पार पडली. बीड जिल्ह्यातून आलेल्या समाज बांधवांच्या प्रतिसादावरून या ठिकाणी पाच ते सहा लाख किंवा त्यापेक्षाही जास्त माता भगिनी आणि जनसमुदाय आणि समाज बांधव या रॅलीसाठी उपस्थित राहतील अशी आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे. एवढा मोठा जनसमुदाय बीड शहरामध्ये हजर होत असताना त्यांच्या खाण्यापिण्याची असेल, त्यांच्या औषधाची असेल, त्यांना पिण्याचं पाणी असेल, या सर्वांची व्यवस्था करण्याचं या ठिकाणी जबाबदारी प्रत्येकाने या ठिकाणी स्वीकारलेली आहे. त्या जबाबदारीचं वाटप सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये केलं जाईल आणि या सभेच्या संदर्भामध्ये जनजागृती करण्यासाठी या बीड जिल्ह्यातील संपूर्ण प्रमुख लोक जे आहेत ते गावोगावी तालुकावाईज जाऊन या ठिकाणी जनजागृती करतील, जेणेकरून माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीसाठी आणि त्यांच्या मागणीच्या संदर्भामधून समाजाचा पाठिंबा दर्शवण्यासाठी रस्त्यावर लोक उतरून या मागणीसाठी रस्त्यावर उतरतील आणि लोकशाही मार्गाने ही मागणी सरकारकडनं पूर्ण करून पूर्ण करून घेण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहेत. उतरत असताना सामाजिक शांतता आणि सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान होणार नाही, सामाजिक शांतता भंग पावणार नाही याचं सुद्धा कटिबद्ध आणि आम्ही या ठिकाणी आहोत आणि तशी नियमावली या ठिकाणी आमच्याकडनं बनवली जाईल. परंतु सहा ते सात लोक, सात लाख लोक या ठिकाणी येतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ही रॅली निघेल सकाळी अकरा वाजता आणि तीन वाजता तिचा समारोप सुभाष रोड अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर समारोप होईल आणि छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या भाषणानं या सभेचा समारोप होईल.
नक्कीच स्वतः मनोज जरांगे पाटील उपस्थित असणार आहेत. त्या अनुषंगाने कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे?
घराघरातला प्रत्येक मराठा इथे येणार आहे आणि शांततेच्या मार्गाने ही रॅली असणार आहे. महाराष्ट्राला आणि पूर्ण मानवजातीला एक शांततेचा संदेश देणारी ही यात्रा असणार आहे आणि तिची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा नोंद होईल अशा प्रकारची शांतता या रॅलीमध्ये असणार आहे.
काय सांगाल, शांतता रॅली आहे, मग या शांतता रॅलीमध्ये इतर जातीचे किंवा धर्माचे लोक सुद्धा सहभागी असतील का किंवा मराठा समाजाचे असणार?
या ठिकाणी मनोज दादाच्या माध्यमातून जे नियोजन केलेलं आहे अकरा जुलैच्या रॅलीच्या संदर्भात, त्या ठिकाणी मराठा समाज तर उपस्थितच राहणार आहे, परंतु आम्ही स्वतःहून मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल आणि इतर ओबीसी समाज सुद्धा असेल त्यांना सुद्धा उपस्थित राहण्यासाठी विनंती करत करणार आहोत. कारण की पुढच्या काही काळामध्ये महारा महाराष्ट्रामध्ये सामाजिक सालोख्य टिकून राहिलं पाहिजे, सामाजिक सामाजिक जी घडी बसलेली आहे ती सामाजिक घडी टिकली पाहिजे, यासाठी सुद्धा या मा रॅलीच्या माध्यमातून नक्कीच प्रयत्न केला जाणार आहे.
नक्कीच आणखी काही समन्वयक आहेत, काय सांगाल, लाखोच्या संख्येने समाज बीडमध्ये पुन्हा एकदा दाखल होतोय. यापूर्वीचा तुम्हाला अनुभव आहेच, मात्र कसं नियोजन असणार आहे कुठल्याही प्रकारची या पूर्ण रॅलीला गालबोट लागू नये?
या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील गेल्या दहा महिन्यापासून मराठा समाजाला ओबीसी सरसकट ओबीसी मधून आरक्षण मिळावं ही मागणी घेऊन आंदोलन करत आहेत. त्या आंदोलनाचा एक भाग म्हणून गेल्या चार दिवसापूर्वी जे उपोषण सोडलं त्यामध्ये दादांनी एक महिन्याची वेळ शासनाला दिलेली आहे आणि त्या वेळ तेरा तारखेला संपती. त्या अगोदर बीड जिल्ह्याचं भाग्य आहे की अकरा जुलै रोजी बीड शहरामध्ये मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये मराठ्यांची विराट रॅली या ठिकाणी होणार आहे. या रॅलीमध्ये बीड जिल्ह्यातील सर्व मराठा समाज मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे आणि हा समाज पुन्हा शासनाला सांगणार आहे की आम्ही एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच कुणबीमध्ये आहेत आणि आम्हाला मनोजदादा म्हणतात त्याप्रमाणे आरक्षण आपण द्यावं. त्यासाठी दोन दिवसाचा अल्टिमेट आहे आणि बीड येथील रॅलीमधून शासनाला न भूतो तो भविष्य ही गर्दी आम्ही बीड शहरामध्ये करू आणि शासनाला त्यांची धडकी भरणारी गर्दी करून मनोजदादाची मागणी कर मागणी मान्य करण्यासाठी भाग पाडू, एवढीच विनंती आहे.
नक्कीच लाखोच्या संख्येनं समाज बांधव दाखल होतात. काय आवाहन कराल जिल्ह्यातील लोकांना?
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं आठ महिन्यापासून आमरण उपोषण चालू आहे, परंतु तरी पण शासनाने आणखी त्यांच्या प्रश्नाची दखल घेतलेली नाही. आणि आता ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या विधानसभेच्या निवडणुकामधून जे वातावरण काय जातीवादाचं ढवळून निघालं त्या संदर्भामध्ये गावातील खेड्यापाड्यातील सर्व समाज बांधव एकोपाने राहावेत म्हणून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी शांतता रॅली काढलेली आहे. त्या शांतता रॅलीसाठी संपूर्ण जिल्ह्यातून आठ ते दहा लाख मराठा समाज हा उपस्थित राहणार आहे आणि सर्व समाज बांधवांनी तसेच मराठा, दलित, मुस्लिम हा समाज पण बहुसंख्येने रॅलीमध्ये सहभागी होणार आहे.
नक्कीच धन्यवाद. आपल्यासोबत होते संपूर्ण समन्वयक. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी दौरा आखलेला आहे आणि या दौऱ्याच्या अनुषंगाने या दौऱ्याच्या मध्ये बीडसह इतर जिल्ह्यामध्ये शांतता रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि याच रॅलीच्या नियोजनासंदर्भात आज बीडमध्ये बैठक पार पडली आणि या बैठकीनंतर आता समन्वयकांकडून लाखो लोक या रॅलीमध्ये सहभागी होतील असा विश्वास देखील व्यक्त केला जातोय.